द्या ना मला पाच हजार रुपये द्या ना. मी पाच हजार रुपये मागितलं, हजार रुपये जर मागितलं तर लगे असं आहे, लगे डोकं दुखतंय आमचं, लागलं डोकं दुखायला.
अरे बाबा,
हा
तुम्हाला टेन्शन देऊ नको का सांग पहिला.
काहून टेन्शन देऊ नको? गाडीला तुमच्याकडे कुठून एवढे पैसे आले बाय? हा मला एक सांगा भावना बहिणो, या व्यक्तीला मी काय म्हणले होते सांगा बरं तुम्ही, काय म्हणले होते दाजीला की मला पहिलं घर घ्यायचंय म्हणले होते का? डोक्याला हात नका लावू.
अरे मग डोकं नको दुखू यार. मी कुठून ना पैसे आणि तुला करायचं काय सांग बरं? हम्म काय देईन घेऊन तुला पैसे सांग बरं? मी कुठून ना पैसे आणू, काय करू?
हा ठीक आहे, तुम्ही कुठून काढणार, मला काय घेणं देणं नाही.
हम्म? गाडी आणली ना?
हा ठीक आहे ठीक आहे, काय घेणं देणं नाही मला.
हां,
मग आता तुम्हाला मी हजार रुपये मागायले तर लगेच तुम्ही डोक्याला हात लावायला लागला तर, हा आणि गाडीला तुमच्याजवळ एवढे मोठे पैसे कुठून आले त्याचं उत्तर द्या ना मला, काहीतरी काहीतरी सांगता येईल ना? होय
माझ्यापाशी एक रुपया नाही सध्या.
कसं काय नाही?
नाही म्हणलं ना तुला, तुला नाही म्हणलं मी. हां हां, कुठून आणते पैसे सांग बरं?
मग गाडीला कुठून आले?
तुला मपल्यास <clears throat>
गाडीला कुठून आले? होय गाडी या माणसाला काय म्हणलं होतं मी की आपल्याला आधी घर घ्यायचंय आणि घर घेतल्यावर नंतर आपण गाडीचा विचार करूया, आहे की नाही? यांना गाडी घ्यायची लयच हौस आहे तर, हां ठीक आहे, गाडी घेतली ना तर आता सध्या गा गाडी कुठे? एक विचार करायची गोष्ट आहे, गाडी आपल्या दारात आहे का? सांगा भावंड बहिण, आहे का? हां होय, म्हणजे तुम्ही नेमकं गाडी घेतली कोणासाठी, दिली कोणाला गाडी? होय आता जशी गाडी आणली ना, जशी गाडी आणली तशी फक्त आणि फक्त एक दिवस दारात उभा होती आपल्या गाडी. बाकी दोन दोन तीन दिवस झाला आता आणलेली गाडी, तर दोन तीन दिवसापासून गाडी तिकडेच आहे. काय माहीत मला काय करायला लागले आणि काय नाही तर. काय गिफ्ट बिफ्ट दिली काय कोणाला? कोणा बायला गिफ्ट दिली का काय कोणा? मला तर काय समजा नाही. मी हजार रुपये मागितले तर लगेच, हजार रुपये मागितले तर लगेच.
तू काय कर माहिती आहे का, येड्यासारखं करू नको तू बरं का.
हम्म.
आणि माझ्या दिमागाला ताण देऊ नको.
का म्हणून देऊ नको?
काय द्यायची कर तुला ताण? हं? तुला काय म्हणलं, हजार रुपये माझ्यापाशी नाहीत म्हणून जावं त्याने एक दोन महिन्यांनी देईन तुला मी.
मग
हं? सध्या माझ्यापाशी एक रुपया नाही आणि मला काय ताण द्यायचा नाही तुला, एवढं सांगतो मी.
तुम्ही एक काम करा, मला फाडकीच द्या, मला फाडकीच देत असं पण मला तुमच्यासोबत राहायचं नाही.
फाडकी ते नाही, तुला काय करतो फाडकी तर नाही देत तुला, पण आडकी ते देतो. ते नाही का आडकीचा सुपारी फोडून खायचा, ते देतो बस खात.
पाहिलं ना,
फाडकीच्या म्हणजे आडकीच्या म्हणजे काय फरक आहे? काहीच नाही. ती सुपारी नाही फुडी का?
मला काय घ्यायचं असलं की नाही, काही नाही, पैसे नाहीत, हे नाही, ते नाही, सत्यनामा व्हायला लागली.
आता ते नमाजची टाईमच झाला आहे, ते नमाज होणंच राहिली. हां.
पण मला घ्यायचं असलं की तुम्हाला लगेच बहाणे सुचते तर काय ना काही, काय ना काही.
अरे दे ना बाबा, तू कोण माझ्या डोक्यात ताण द्यायला दिस? पहिला मी किती परिचय आहे काय आहे? हे बघ ना आपलं.
तर गाडी तुम्ही लाखो रुपयाची गाडी घेतली, पैसा कुठून आणला?
कुठून आणला? मी काय चोरी केली का कुठं? हां.
मग आला कुठून? जा घर घ्यायचं होतं का तुमच्याकडे पैसे नाही?
अरे सध्या घर आहे ना आपल्याला, सध्या घर आहे ना. का आपण काय अं, पाल ठोकून राहिलो भाई? हां.
पण मी तुम्हाला काय म्हणले ते, मला दुसऱ्या घरात राहायचंय, दुसऱ्या घरात जायचं मला, इथं नव्हतं राहायचं मला.
जाऊ ना दुसऱ्या घरात बी जाऊ.
पण तुम्ही काय म्हणले, हे काय म्हणले मला की थांब मला एक महिना दी, मी तुला रो हाऊसमध्ये, आपण रो हाऊस घेतलाय, आपण तिथं जाऊया राहायला, हे असे म्हणलेत मला. मग आयत्या टायमाला यायनी का बरं, आयत्या टायमाला का यायनी यायची, म्हणजे तुम्ही का मला असं हे केलं की लगेच जाऊन गाडी घेतली आणि मायावाला राहिलं बाजूला.
ते कसं कसं राहतं माहिती आहे का सब?
म्हणजे याचं तुमची सगळी शब्द तुमची अहमियत आहे, मग ही काहीच नाही इथं घरात, मी कोणीच नाही.
अरे तू आहेस ना, तू घरची मालकी नाहीस, सारं जे काय आहेस तू आहेस ना.
मग माझ्या शब्दाला काय आहे का नाही अहमियत? मग
पण ते म्हणतात ना जुने लोक की सबर का फळ बहुत मिठा रहता है.
मिठावत आहे. हां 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 तर मग काय, इतके दिवस झालं, इतके दिवस झालं मी घरासाठी वाट बघत आहे.
हां. तर तसं होईल ना म्हणे.
होय हा
तू तर म्हणे दाजी म्हणे लोकापाशी गाडी आपली गाडी नाही.
जांभई नमाज होईल, नमाज होईल तर आवाज पण नाही आहे ना भावना म्हणून म्हणून बरं का. तर ह्या माणसाने आहे ना मला रात्र म्हणजे एक हा बघा, मी रात्रभर झोपले ना, एवढं टेन्शन दिलं ह्या माणसाने भावना बहिण मला. तुम्हाला काय सांगू, बघा माझे डोळे बघा कसे झाले तर, कसे डोळे झालेत मग ह्या बघा.
पाच डोळे एवढे झाले, एवढे डोळे झाले तुझ्यावाले.
या माणसाने मायावाला दिल तोडलाय.
अरे काहीतरी खरं बोल जाय.
आ आ तुम्हाला एक सांगायची गोष्ट,
हां. खाती पिती मस्त झोपतीस. पहा मग अर्धी हालत नाही राहिली हिच्या ताण ताण.
गाडी घ्यायला कुठून पैसे आलेत मला हे कळना. या माणसाकडे जेव्हा घर घ्यायचं होतं तेव्हा या माणसाने लाखो नाटक असे नाटक आणि असं हे पैसे नाहीत जवळ आणि असं तसं पैसा का खेळ आहे का, हे झालं आणि ते झालं, आणि लगेच आयत्या टायमाला जाऊन लगेच गाडी आणली, मला विचारलं पण नाही. होय हा सही काल आयत्या टायमाला मला नेलंय तिथं. हा मी काय नोकर आहे काय?
तुला नोकर मला की
मग कशाला नेलता?
न्यावं लागतंय दाखवासाठी. हां.
एवढं तरी की फुगलीस तरी. हा काही चांगलं काम करलो तो बाया अशी गपची बसत नाही. Fun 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 नाही का गाणी त्याचे पंखवाचे बुंग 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 अशी बाया करायला. घरात आलं तर बासन फेकीन, कुठं ताट फेकीन. हे कुठं राहते? काल मला जेवायला दी घ्या म्हण तुमच्या हाताने, मी काय नोकर नाही काय.
मग बरोबर आहे ना, तुम्ही गाड्या घेता ना गोड्या घेता, मला नाही विचारणार तर मग मी कोणी नोकर आहे काय घरातली?
आता उद्या घोडच आणतो आता टाक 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 टाक.
आता हजार रुपये मागले तर लगेच.
ए बाई मला बोलू नका, मग डोकं दुखलं ना, डोकं दुखायला मला बोलू नका. बोलतात बोल नाही बोलू बस का. हो आता मी जाते घरामध्ये, थोडं एक दुसरे काम आहे ते कागद बघायला मी. आणि आवाज करू नका. आवाज जर केला ना कधी तू थोबाड फोडी बरं का. आता चांगल्या कामाला दरिद्री लावू नका, चांगल्या कामाला दरिद्री लावू नको बरं का. पण मग ते बघ कसं मुंडकत हो दळण करायचं पडे हे बघा,
मग करा ना, करा ना जा तुम्ही.
ते चाळणी आणि बिणी ते ठेवून दिले हे बघा, दळण करायचं पडे इथे हे. हा एवढे येत नाही का मी सारे काम करून मी दळण करू बसू घेत. हा अशी चाळणीचा खरकडा वरडा सर नाका साठ पण निघेल बरं का. नाकाचा साल्ट साल्ट निघेल साल्ट असं वडीला उलटा. हे कसं माहिती आहे का खरबड बसली सकाळपासून फवाड काय त्याला फुगून. हा जीव घेतलाय बायाने बायाला
मी काय घेऊ माझ्या कोणाचा जीव? माझा जीव घ्यायला तुम्ही माझ्याच काय मुळावरत. सकाळपासून कालपासून हजार रुपये मागते, हजार रुपये द्या, हजार रुपये देता, हजार रुपये द्या. नाही गाडीला एवढे मोठे पैसे बरोबर भेटले. हा सांगा तुम्ही आता.
नाही तर
त्या पाणी आणले आता गरम करून बघा.
काय करतोय ते पाटगीट डोकं गीट शेकवे मी तुला वापस येतो. हे पाणी गरम करायचं त्यातलं आणि शेकूया बरं का. आणि बस गपची आवाज करशील ना कोणाला म्हणशील आजूबाजूला की माझ्या संग भांडण झाले म्हणून तर तुला लय मारी ना बरं का.
पाठ दुखायला लागली, गरम पाणी पाठ दुखते.